नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतामधील 8 शास्त्रीय नृत्य प्रकार पाहणार आहोत.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा, भरतनाट्यम तामिळनाडूमधील, कथक उत्तर प्रदेशमधील, कथकली केरळमधील, कुचिपुडी आंध्र प्रदेशमधील, मोहिनी अट्टम केरळमधील, सत्रिया आसाममधील, ओडिशी ओडिसामधील, मणिपुरी मणिपूरमधील असे काही नृत्य प्रकार आहेत. त्याचप्रमाणे भारतातील काही प्रमुख लोकगीते आणि नृत्यशैली. महाराष्ट्रातील लावणी, कोळीगीत, तामिळनाडूमधील कुमी, कोलट्टम, कवाडी हे नृत्य प्रकार, केरळमधील मोहिनी अट्टम, कोईकोट्टिकली हे नृत्य प्रकार, आंध्र प्रदेशमधील घंटामर्दाला, ओट्टम, थेंडल, वेदी नाटकम, पंजाबमधील भांगडा, गिद्धा, धामन आणि नकुला हे नृत्य प्रकार प्रसिद्ध आहेत. गुजरातमधील गरबा, रास आणि टिप्पणी हे प्रकार, ओडिसामधील छाऊ नृत्य, सवारी, घुमरा, पैरास आणि मुनारी हे प्रकार आहेत. उत्तराखंडमधील गरवारी आणि पांडव नृत्य, कजरी, रासलीला हे नृत्य प्रकार, मध्य प्रदेशमधील कर्मा, चाकुरला, मटकी, खाडा नाच हे नृत्य प्रकार प्रसिद्ध आहेत. आसाममध्ये बिहू, झुमर नाच, बिछुआ, बागुरुंबा हे प्रकार, जम्मू काश्मीरमध्ये रौफ, हिकत आणि दमाली हे नृत्य प्रकार आहेत. बिहारमध्ये पनवारिया, सामा चकवा, बिदेसिया हे प्रकार, झारखंडमध्ये कर्मा, छाऊ, अग्नी, झुमर आणि घोरा नाच प्रसिद्ध आहेत. कर्नाटकमध्ये यक्षगान, हत्तारी, सुग्गी, कुनिथा हे प्रकार, हरियाणामध्ये झुमर, गुग्गा, लूर, जागोर, छोरा आणि छापेली हे नृत्य प्रकार प्रसिद्ध आहेत. त्यानंतर छत्तीसगडमध्ये पंथी, कपाली, गौर, मारिया, पंडवानी हे प्रकार आणि पश्चिम बंगालमध्ये जात्रा, बाऊल, कीर्तन, काठी आणि गंभीरा या नृत्यशैली प्रसिद्ध आहेत. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.